आपले 10-12 कुटुंब वेगवेगळे केले, म्हणजे बाबासाहेबांचे हातपाय तोडले नाही का? हे बाबासाहेबांचे लेकरं नालायक निघाले आणि म्हणून नागपाला ती कमान आपल्या हातामध्ये घ्यावी लागली. बरोबर आहे. ही आमच्या चळवळीची ही दशा ही आमच्या चळवळीची सुरू झाली. 1960 मध्ये एक बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेब 1956ला गेले आणि 1960ला गायकवाड, दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये एक भूमिहीनांचा मोठा मोठा आंदोलन उभं राहिलं होतं. भूमिहीनांचं मोठं आंदोलन उभं राहिलं होतं आणि ते आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर एवढं म्हणजे नावारूपाला आलं की महाराष्ट्र शासनाने साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर केला, तरीही ते आंदोलन झुकलं नाही. परिणाम असा झाला की जे गायरान होतं, जी पडीत जमीन होती, ही पडीत भूमिहीनांना देण्यात आली आणि ते आंदोलन सक्सेस झालं. त्यामध्ये शांताबाई दाणेसारख्या महिला त्या चळवळीमध्ये होत्या, राजकीय चळवळीमध्ये. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलं बाबासाहेबांनी? की स्त्रिया देखील हा समानता आहे, स्त्रिया पुरुषांच्या बरोबर सुद्धा काय आहे, स्त्रियांचा समान म्हणजे समानतेचा वाटा आहे. आणि मला आज प्रकर्षानं तुम्हाला कदाचित वाईट वाटलं असेल तर मला माफ करा, कारण की हा मेळावा महिला मंडळाने उभा केलेला आहे, हा संवाद मेळावा महिला मंडळाने घेतलेला आहे आणि त्या महिला मेळाव्यामध्ये समानतेच्या परिभाषेमध्ये जर बोललो असतो आपण तर निश्चितच कुठून कुठून महिला आलेल्या आहेत, मला वाटते अडगाववरून आलेले आहेत, दाब्यावरून, कुठून असतील आलेले, या महिलांना जरी खुर्चीवर बसवलं असतं तरीही आज या महिला मेळाव्याचा महिला मेळावा सफल झाला असता असं मला तर वाटतं. काही हरकत नाही, काही हरकत नाही. हा पहिला वेळ आहे, महिलांना पुढे आणून राहिलेले आहेत, यामध्येच तुमचं फार मोठं हे आहे, फार मोठं योगदान आहे. इथे संबोधीसारख्या मुली पुढे आलेल्या आहेत सर, खूप मोठी म्हणजे एक मला मी अजूनही बघितलेलं आहे संबोधीला, फक्त सरांनी कारण की आज हा आज नाव घेतलं होतं, त्यावरून मी सांगते की संबोधीसारख्या मुली जेव्हा या बौद्ध धर्म म्हणजे चळवळीमध्ये आलेल्या आहेत, ही चळवळीची आमची एक दिशा आमची ही उजेडाकडे सुद्धा जाणारी आहे. आणि मग दुसरं मला म्हणायचं आहे की हा पहिला वेळ आहे, या पहिला वेळाचं खरोखर महिला बौद्ध महासभेने फार मोठं म्हणजे काय म्हटलेलं आहे, इथे हा जो कार्यक्रम इथे तुम्ही घडवून आणलेला आहे, तुमची दाद द्यावं लागेल, तुमचं मनापासून अभिनंदन करावं लागेल. आणि त्यामध्ये या अभिनंदनामध्ये पात्र आहे संध्याताई खाडेकर, नंतर रहाटेताई, राजकन्याताई, अनेक अशा आहेत. तिकडे भटकरताई, तिकडे विशेषतः अध्यक्ष आजच्या म्हणजे ज्या अध्यक्ष आहेत भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या, त्या म्हणजे संगीताताई, अनेक अशा महिला आहेत वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या आहेत. यांचा निश्चितच तुम्ही या बौद्ध महासभेच्या या चळवळीचे निश्चित वाटेकरी आहात. पुन्हा दुसरा मुद्दा मी मांडते आहे की आंबेडकरी चळवळीचे ते आम्ही बघतो आहोत की ही आंबेडकरी चळवळीची आम्ही दिशा बघत असताना आज दशा काय आहे, आंबेडकरी चळवळीची आज दशा काय आहे. आंबेडकरी चळवळ कशी झालेली आहे की तुफानामध्ये सापडलेल्या जहाजासारखी आहे. तिला कुठं जावं, काय करावं, हा कोणता रस्ता म्हणजे ते भरकटलेली आहे. आंबेडकरी चळवळ आज ही भरकटलेली आहे. आणि त्यामुळे या बौद्ध अनुयायामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि हा संभ्रम हा निश्चितच या, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्या मातृ संघटना दिलेल्या आहेत, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष आणि समता सैनिक दल, तर भारतीय बौद्ध महासभेच्या आपण मातृ संघटनेमध्ये आपण जेव्हा आज सहभागी झालेलो आहोत तेव्हा या संघटनेशी आपण प्रामाणिक राहूया, हा सुद्धा आपण आजच्या दिवशी संकल्प केला पाहिजे असं मला असं वाटतं. आमच्या समाजामध्ये खूप शिकलेले आहेत, खूप सुशिक्षित आहेत, परंतु त्या संवेदनाहीन झालेल्या आहेत, बोथट झालेली आहे. मी आणि माझं घर, मी आणि माझा संसार, मला काय करायचं, मला भेटली नोकरी. कारण एक असाच भेटला होता, कारण की मी केवळ बोलून नाही राहिलेले आहे, कारण मी ग्राउंडवर काम करते आहे. मी फक्त बोलत नाही. मी अशीच एका चळवळीच्या निमित्ताने एका बाहेर गावी गेली होती, म्हणजे एका बाहेर ठिकाणी गेले होते बडनेऱ्यामध्येच. एक असा सुशिक्षित मुलगा मला भेटला. तो सुशिक्षित मुलगा मला काय म्हणाला, तो मला म्हणाला की आम्ही शिकतो म्हणून आम्हाला नोकरी लागते, अरे बाबासाहेब आंबेडकरांनी तुला संधी दिली नसती, तुला माणूस बनवलं नसतं तर तुला नोकरी कुठून लागली असती? मी हा त्याला प्रश्न केला. अरे तुम्ही ह्या ज्या भौतिक याच्यामध्ये आज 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 या आरक्षणाचं वर्गीकरण सुरू झालेलं आहे, संविधान तुमच्या खतऱ्यामध्ये आलेलं आहे, संविधानावर गदा येऊन राहिलेले आहे. तुमच्यामध्ये खरंच दम असेल तर दाखवा ह्या नोकऱ्या टिकून. अरे तुमच्या ज्या होत्या नोकऱ्या त्या सुद्धा चाललेल्या आहेत, तुमच्यावर दडपण येऊन राहिलेले आहे. त्या आपल्या केंद्रीय आयोगाच्या ज्या सुजाता आहेत त्यांच्यावर त्यांना सुद्धा खाली पाडण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. कित्येकांना व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेण्यासाठी त्यांना शासन बाध्य करत आहे. तुम्ही कुठे आहे? तुम्हाला ते तर माहित आहे की जे शासनाच्या ज्या नोकऱ्या होत्या त्याचं सगळं खाजगीकरण होत आहे, आहे ना? आणि तुम्ही कुठे टिकणार आहात? म्हणून या सुशिक्षित वर्गाने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. या सुशिक्षित वर्गाने आपल्या बाबासाहेबांच्या मातृसंघटनेशी जोडलं पाहिजे. आणि विशेषतः की आंबेडकर आंबेडकर आपण सांगतोय, आंबेडकर काय आहे, हा आंबेडकरवाद काय आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला दिलेला आहे की संविधान दिलेलं आहे, म्हणून त्या माणसाचा व्यक्ती विकास करायचा असेल आणि या व्यक्ती विकासाचं अंतिम उद्दिष्ट गाठायचं असेल, अंतिम ध्येय गाठायचं असेल तर संविधानानं आम्हाला जे समता, स्वातंत्र्य, बंधुता दिलेली आहे आणि या मूल तत्वानुसार या समाजामध्ये परिवर्तन घडणं हा आंबेडकरवाद आहे. आणि या आंबेडकरवादामध्ये जे परिवर्तन, जो विकास आहे, हा विकास घडवणं हा इथल्या आंबेडकरी चळवळीचा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे ते प्रामाणिकपणे कार्य करत आहात. भारतीय बौद्ध महासभेची जी चळवळ प्रामाणिकपणे राबवत आहे, अशा प्रामाणिक चळवळीशी तुम्ही प्रामाणिक राहावं असं मला मनापासून वाटते. नंतर आहे की जिवंत ठेवली त्यांनी, कशी जिवंत ठेवली त्याचं थोडस त्यांच्या लोक म्हणजे गाण्यातून सांगते आहे की वकिलीचा कोट घालून भीम माझा कोर्टात चालला, लेखणीचा वस्ताद नाही भे कोणत्या वाघाला. बाई आंबेडकर आला आला आंबेडकर, त्याच्या मोटारीले फुलं, आला आला आंबेडकर, त्याच्या मोटारीले फुलं, शाळेत टाकावं लेकर, सगळी गावात गेली फुलं, सगळी गावात गेली फुलं. आंबेडकर सेना हा अशी चळवळ त्यांनी राबवलेली आहे. ही चळवळ त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. म्हणून आंबेडकरी चळवळ मध्ये आज प्रामाणिकपणे राबवत आहे, त्यांच्याशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा, तुम्ही त्यांच्याशी प्राणपणाने उभे राहा, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद.